उमेदवारच जाहीर नाही केला आणि करू राहिले अंधारात क्रिकेट खेळण्यासारखी. मला सांगा, मत द्यायचे का नाही द्यायचे? त्यांनी जाहीर करा आमचा कोणी म्हणून. पण 12 घर के 12 जमीन मिला के 13 झाले. एका घरचे होईल एक जमीन बी देशात. पण तुम्ही जर म्हणलं की 4 मत शरद पवारचे आहेत, माझ्याजवळ तर 35 आहे. पण ममता बॅनर्जी म्हणा नाही, मी तर उठलाच लालू प्रसाद. खरंच सांगाय, देश चालवतील का? चालवतील का? पण यांच्याजवळ जर नेता नाही, यांच्याजवळ जर नीती नाही आणि यांना प्रधानमंत्री करायचं तर देशाचा सत्यानाश करायचा का? आम्हाला पाहिजे स्थिर सरकार आणि यायला पाहिजे अस्थिर सरकार. इतिहास तपासा, किती बाऱ्या सरकार अस्थिर केले आहे ना. या देशाला स्वातंत्र्याला 75 वर्ष, त्याला पाठिंबा दिला चरण सिंगला, तो पाठिंबा काढला, ते सरकार पाडलं, चंद्रशेखरला पाठिंबा काढला. काही दिवसांना पुढं काम करीन, युवकांसाठी काम करीन, महिलासाठी काम करीन. आता हे सरकार गरिबासाठी काम करीन म्हणल्याच्या बाद गरीब कोण या देशात? इथं श्रीमंत कोण कोण बसलेवर हात करावं. इथं श्रीमंत कोण कोण आहे बोललं पाहिजे थोडंफार, नाही बरं. गरीब कोण कोण बसले हात करावर, गरीब तरी कुठं केलं पाहिजे, इकडं तिकडं एकच सापडला भाऊ. गरीब माणूस आहे. या देशाची लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार 125 कोटी आहे. मोदीजींना एक यादी तयार केली 80 कोटी लोकांची की हे गरीब आहेत. 125 कोटी पैकी 80 कोटी गरीब आहेत. गरीब कल्याणाचा अजेंडा तयार केला आणि गरीबाला काही गोष्टी करावं वाटत्या, पण स्वतःच्या उत्पन्नातून, शेतीच्या उत्पन्नातून तो करू शकत नाही, म्हणजे आपलं जीवन तसंच ओढतो. म्हणून या गरीबाच्या काही गरजा आपण पूर्ण करू शकतो का, असा प्रयत्न मोदीजीनं केला. काय गरजा आहेत? माझ्या घरी टॉयलेट आहे आणि बाळूच्या घरी टॉयलेट नाही. बाळू पाठच उठून डब्बा घेतो आणि नदीकडे जातो. बाळूला वाटतं मला पिवायची, पण पैसे कुठे आहेत?
मोदीजी पहिली गरिबाची प्राथमिक गरज आहे. या देशातल्या साऱ्या लोकांना टॉयलेट बांधून दिले, एकाच्या दाराला डब्बे लटकेले नाही आता. होते ना ते डब्बे, मला सांगा. ही गोष्ट छोटी आहे, पण आपल्या देशाची प्रतिमा जगा लोक उपाशीपोटी होते. यांना शिक्षण नाही आहे, यांना आरोग्य सोयी नाही आहे, यांच्या सडका चांगल्या नाही, यांचे रिले चांगले नाही, यांचे विमानतळ चांगले नाही आणि त्याच्यामुळे जगाच्या पाठीवर आपल्याला किंमत नव्हती. महाराज, मोदीजींनी पहिला निर्णय घेतला, एक महिन्याला 5 किलो धान्य मोफत द्यायची योजना सुरू केली की नाही मला सांगा तुम्ही? मोफत द्यायची योजना सुरू केली. मी त्या खात्याचा मंत्री होतो. 4 लाख कोटी रुपये बजेटमधून आम्ही काढायचो, बाजारातून गहू तांदूळ खरेदी करायचो, स्वस्त धान्य दुकानाला द्यायचो आणि मध्यमवर्गातल्या गरीब लोकांना 80 लोकांना महिना 5 किलो धान्य मोफत द्यायची योजना या देशाच्या सरकारनं आणली. ही गोष्ट कोणी केली मग तुझी? अनेक लोक असे आहेत की जे बेघर आहेत. या बेघरांसाठी प्रधानमंत्री आवास योजना सुरू केली, आपल्या ग्रामपंचायतमध्ये बी केली. 4 कोटी लोकांना मोफत घर दिलं, 4 कोटी लोकांना. लोक आहेत, महिला आहेत, स्वयंपाक करतात दिवसभर.